मित्रो नमस्कार. महाराष्ट्र सरकारने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. मित्रो, ह्या योजनेमध्ये आवेदन करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत याची माहिती तुम्हाला मिळालीच असेल, परंतु याच्यातली एक जाचक अट मला तरी अशी वाटते की महाराष्ट्रामध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांच्याकडे बर्थ सर्टिफिकेट नाही आहे किंवा त्यांची त्या काळामध्ये 1970-75ला जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांची जन्मनोंदसुद्धा झालेली नाही आहे. अनेक महिला अशिक्षित आहेत, ज्या शाळेत गेल्या नाहीत, त्यांच्याकडे लिव्हिंग सर्टिफिकेट्स नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे एज डोमिसाईल किंवा बर्थ सर्टिफिकेट हे उपलब्धच नाही आहे किंवा ते एक महिनाभरामध्ये किंवा 15 दिवसामध्ये ते उपलब्ध होणंसुद्धा कठीण आहे. त्यामुळे ही जी अट आहे ती मागे घेण्यात यावी अशी अनेकांची मागणी आहे. यूट्यूबला आपण ज्या काही व्हिडिओज या योजनेसंदर्भात पाहतोय त्याच्यावरती कमेंटसुद्धा या संदर्भात अनेकजण करत आहेत. मित्रो, महाराष्ट्रात अशा अनेक महिला आहेत ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ज्यांच्याकडे वोटिंग ID आहे, ज्यांच्या रेशन कार्डवरती सुद्धा त्यांचं नाव आहे, परंतु त्यांच्याकडे स्वतःचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट नाही आहे किंवा त्यांचा जन्मदाखला नाही आहे, कारण त्या शाळेतच गेल्या नाहीत किंवा त्यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या जन्माची नोंदसुद्धा केलेली असणं कठीण आहे. त्यामुळे मित्रो, जर जन्म प्रमाणपत्र ह्या महिलांना काढायचं असेल तर ते कोर्टात ॲफिडेव्हिट करून काढावं लागेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करता सरकारने ही अट शिथिल करावी. जर ही अट शिथिल केली गेली नाही तर 45 ते 60 वयोगटातल्या अनेक महिला ज्यांना हा लाभ मिळण्याची खरी गरज आहे अशा महिला ह्या योजनेपासून वंचित राहू शकतात. आणि म्हणून मित्रो, अनेकांची ही मागणी आहे आणि सरकारने ती सुद्धा त्याची दखल घेण्याची गरज आहे. जन्मदाखला किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट ही जी अट आहे ती सरकारने शिथिल करण्याची कुठेतरी गरज वाटते. अनेक सामाजिक संघटनांनी सुद्धा याची दखल घेऊन तहसीलदारांना ह्या संदर्भात निवेदनं सादर केली पाहिजेत असं मित्रो मला तरी वाटतं.